नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवे. येत्या चोवीस जुलैला आषाढ अमावस्या आहे, जिला आपण दीप अमावस्या म्हणतो. कोणी तिला दिव्याची आवस म्हणतं, ग्रामीण भागामध्ये तिला काठी अमावस्या म्हणतात, कोणी गतहारी अमावस्या म्हणतं, कोणी दिवे धुण्याची अमावस्या म्हणतं. या अमावस्याला लेकरांना ओवाळण्यासाठी कणकीचे दिवे बनवतात, कोणी गोड दिवे बनवतं गोड टाकून, कोणी साधे दिवे बनवतं. जे आपल्या घरामध्ये जे जुने दिवे आहेत वर्षभर आपण लावतो ते धुण्याची अमावस्या असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडंसं तेल घेतलेलं आहे मी, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि अजून डबल अर्धी वाटी लागणार आहे आपल्याला. दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, दोन चमचे तेल टाकायचं त्यामध्ये उंडा लावण्यासाठी आणि पूर्ण तेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण चांगलं पिठाला मिक्स झालं पाहिजे तेल. मग आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून त्याचा उंडा बनवायचा आहे. एकदम घट्ट उंडा बनवायचा आहे त्याचा, एकदम पाणी नाही टाकायचं त्यामध्ये, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. हे बघा, असं मी थोडं थोडं पाणी टाकून त्याचा घट्ट उंडा बनवत आहे. एकदम छान लगे घट्ट उंडा बनवून घ्यायचा आहे. बघा, मी छान त्याचा उंडा बनवून घेतला. चांगला नरम करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे थोडासा घट्ट उंडा बनवून घेतला. त्यावर थोडंसं मी एक चमचा तेल टाकलं आणि त्याला डबल चोळून घेतलं थोडंसं आणि त्यावर दोन मिनटं झाकण ठेवत आहे. हे बघा, दोन मिनिटाच्या नंतर उंडा आपला चांगला नरम झाला. त्यानंतर ताटामध्ये थोडी घ्यायचं आहे आपल्याला, बघा, आणि छोटाले त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, उंड्याचे असे दोन तीन गोळे करून घ्यायचे आहेत. आपल्याला त्याचे दिवे बनवायचे आहेत. एक उंडा घेत आहे, त्याचा हे बघा गोळा बनवला आहे. एक तुम्हाला साधा दिवा बनवून दाखवते पहिल्यांदा मी. हे बघा, असा दिवा बनवायचा आपल्याला. खालची बाजू त्याची पूर्ण जाड राहिली पाहिजे. थोडासा पिठाचा हात घेऊन असा छान दिवा बनवायचा.
आणि त्याला समोर आपल्याला दिवा लावण्यासाठी हे बघा वात लावण्यासाठी असं थोडंसं हलक्या हातानं प्रेस करायचं. हे बघा असा मी बनवून घेतला दिवा. त्यानंतर दुसरा पण आपल्याला तसाच सेम बनवायचा आहे. पहिला जसा बनवला तसा सेम दुसरा पण बनवायचा आहे. हे बघा मी असे दोन दिवे बनवून घेतले. आता दुसरा मोठा गोळा एक घेतला आहे बघा मी उंड्याचा बनवून, त्याचा पण आपल्याला दिवा बनवून घ्यायचा आहे. हे बघा हे बघा अशा प्रकारे हे बघा हे बघा साईडनं थोडंसं चापट करायचं त्याला, थोडंसं प्रेस केल्यासारखं करायचं साईडनं. आणि ही मी कात्री घेतली आहे बघा, ही माझी किचनमधली वापरण्याचीच कात्री आहे. आणि त्यांना थोडं थोडं साईडनं कट करायचं आहे बघा मी त्याला आपल्याला डिझाईन द्यायची आहे छान प्रकारे. पूर्ण त्या दिव्याला तसं कट करून घ्यायचं आहे. आणि बघा हाताच्या हलक्याशा हातानं त्याला थोडंसं आपल्याला सूर्यफुलाचा आकार द्यायचा आहे, त्यामुळे थोडंसं प्रेस करायचं. ती जी पाकळी आहे ती दोन चिमटीमध्ये घेऊन अशी थोडीशी प्रेस करायची. हे बघा अशा प्रकारे मी पूर्ण सूर्यफूल दिवा बनवून घेतलेला आहे. हे बघा ओवळण्यासाठी एकदम छान दिसतं हे दिवा. आता आपल्याला दुसरा एक मोठा गोळा घ्यायचा आहे. हे बघा मी त्याचा दिवा बनवत आहे. हे बघा थोडा थोडा आपल्याला पिठाचा हात घ्यायचा आहे. वरून मी गोल बनवत आहे, खालून अंगठ्याच्या साहाय्याने त्याला खालून प्रेस करत आहे. हे बघा समोरून अशा प्रकारे त्याला आपल्याला चार याचा दिवा बनवायचा आहे. हे बघा आपल्याला दिवे लावण्यासाठी मी चार ठिकाणी त्याला हे करत आहे. आणि या दिव्याला आपल्याला खालून कट करायचं आहे, खालून डिझाईन टाकायची आहे. सेम आपण त्या दिव्याला टाकली तशी. हे बघा आणि याला पण सेम तसं हलक्या हातानं प्रेस करायचं आहे. आपल्याला खालून याला सूर्यफुलाचा आकार द्यायचा आहे. बघा हे चार वातीचा दिवा, म्हणजे याच्यात आपल्याला चार वाती टाकून दिवा लावता येतं. हे बघा आता मी थोडा मोठा दिवा बनवत आहे, ज्याच्यात तेल जास्त बसतं. समईसारखा थोडासा उभा बनवत आहे दिवा, त्यासाठी बघा हे असं करून घ्यायचा. खालून त्याला चांगला आपल्याला टेकवण्यासाठी छान क बनवून घ्यायचं आहे. वरून बघा हे असं प्रेस करत आहे मी छान त्याला.
एक काडी घ्यायची आहे आणि काडीच्या साहाय्याने हे बघा खालची बाजू थोडीशी प्रेस केल्यासारखी करायची, म्हणजे त्याला डिझाईन पडते बघा. हे बघा, त्याला खालून डिझाईन टाकून घेतली बघा मी काडीच्या साहाय्याने. आणि याला आपल्याला हलकंसं प्रेस करायचं दिवा लावण्यासाठी. हे बघा, याच्यात तेल जास्त बसतं. आता दुसरा एक उंडा घेतला मी, समोरून त्याला गोल करत आहे बघा. आपल्याला फुलवात लावण्यासाठी समोरून करायचं आणि खालून थोडंसं त्याला प्रेस करायचं, चापट थोडीशी खालची जागा करायची, कारण आपल्याला तिथे दिवे लावायचे आहेत. हा सात दिव्याचा दिवा आहे, याच्यामध्ये आपल्याला सात दिवे लावता येतात, सात वाती. हे बघा, हे मध्यभागी आपल्याला फुलवात लावता येते. आणि हे बघा, हे छोटाले सेम दिवे आहेत, हे सहा मी बनवून घेतलेले आहेत. आता जे मध जो दिवा आहे त्याला पाणी लावून घ्यायचं साईडकून, आपल्याला ते पूर्ण दिवे त्याला चिपकून घ्यायचे आहेत. आपल्याला चिपकवायला दुसरं कशाचाच वापर नाही करायचा. हे बघा, हे असं मी त्याला पूर्ण चिपकून घेत आहे दिवे. थोडं थोडं दिव्याच्या खाली पाणी लावायचं. हे साईडचे सहा दिवे आणि मधातला एक दिवा, सात दिव्याचे आपले हे बघा दिवा बनतो. हे बघा, त्याला मधातून थोडंसं प्रेस करायचं. बघा, हे बघा, हातात घेऊन दाखवते मी तुम्हाला किती छान दिवा बनतो. सात दिवे आपल्याला एकदाच लावता येतात. हे बघा, तयार आहेत आपले दिवे. आता आपल्याला त्याला थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्यावर एक चाळणी ठेवायची आहे आपल्याला. तुम्ही स्टीमरमध्ये पण स्टीम करू शकता. त्यावर एक कॉटनचा कपडा टाकत आहे मी आणि त्यामध्ये हे सर्व दिवे एक एक ठेवून द्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, अशा अद्दर सर्व दिवे मी ठेवत आहे एक एक. छान दिवे ठेवून द्यायचे आहेत त्याच्यामध्ये, ते आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यावर झाकण ठेवायचं आहे. हे बघा, पाच मिनिटांना पाच मिनिटं झाकण ठेवायचं. पाच मिनिटांनी बघा आपले दिवे पूर्ण झाले, तयार आहेत आपले आषाढ महिन्यातले दिवे. हे बघा, त्यामध्ये मी वाती टाकल्यात. ही दिवे लेकरांना ओवाळतात आणि लेकरांना ओवाळणं झालं की आपल्या घरामध्ये जे वर्षभर आपण दिवे लावतो त्यांना ओवाळतात या दिव्याने. तयार आहेत आपले आषाढ महिन्यातले कणकीचे दिवे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.